बेकायदेशीर वृक्षतोड करताना विजेचा धक्क्यानं चालक जखमी. सीमा भाग परिसरात परप्रांतीयांची बेसुमार वृक्षतोड, वन विभाग अनभिज्ञ. शेड्याळ तालुका जत पूर्व भाग जाधवमळ्याजवळ बेकायदेशीरपणे वृक्षतोड वाहतूक करत असताना विजेच्या धक्क्यानं एक ट्रक चालक गंभीर जखमी झाला आहे. रावसाहेब जाधव यांच्या घराशेजारी आणि सुभाष जाधव यांच्या शेताजवळून जाणाऱ्या अकरा केव्ही विजेच्या तारेला ट्रकला स्पर्श झाल्यानं हा अपघात झाला. मांटेश परसराम कांबळे राहणार कोळगिरी असं जखमी चालकाचं नाव असून तो कोळगिरी येथील संभाजी बसप्पा निळे यांच्या मालकीच्या ट्रकमधून लाकूड वाहतूक करत होता. मिळालेल्या माहितीनुसार लाकूड व्यापारी ट्रकला रस्ता दाखवत असताना अचानक ट्रकला विजेच्या तारांचा स्पर्श झाल्यानं धक्का बसला. ट्रकचा निम्मा भाग ओलांडल्यानंतर हा प्रकार घडल्याचं लक्षात येताच गाडीतील मजुरांनी तत्काळ उड्या मारल्या. चालकानंही खाली उडी मारण्याचा प्रयत्न केला असता त्याचा पाय जमिनीला टेकताच त्याला जोरदार धक्का बसला. त्यामुळे त्याचा पाय मोडला असून पाठीला आणि हातापायाला गंभीर भाजलाय. विजेच्या धक्क्यानं ट्रकमधील एक चाक जळून खाक झालं होतं. ते तत्काळ बदलून ट्रकसह चालक मालक व्यापारी मजुरांनी घटनास्थळावरून पोबारा केला. शेड्याळ येथील अपघातानं जत तालुक्यात सुरू असलेल्या बेकायदा वृक्षतोडीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. इतक्या मोठ्या प्रमाणात बेसुमार वृक्षतोड सुरू असल्याचं समोर आलंय. वन विभाग आणि परप्रांतीय लाकूड व्यापारी हातात हात घालून पुष्पा स्टाईल काम चालू असल्याचं बोललं जात आहे. जत तालुक्याच्या पूर्व भागात परप्रांतीय टोळ्यांकडून मोठ्या प्रमाणात लिंब आणि चिंचेसारख्या फळांच्या झाडांची देखील कत्तल करून त्यांची वाहतूक केली जात आहे. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार वन विभाग आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास असतानाही त्यांच्याकडून याकडे सर्रास दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केलाय. अधिसूचित झाडे तोडण्यासाठी वन विभागाची आणि अधिसूचित नसलेली झाडं तोडण्यासाठी महसूल विभागाची परवानगी आवश्यक असते. मात्र बहुसंख्य शेतकरी आणि ठेकेदार दोन्ही विभागाची परवानगी घेत नाही. एकदा झाडे विकत घेतली की टोळीवाले कटिंग मशीननं लहान मोठी सर्व झाडे सरसकट तोडून टाकतात. यामुळे या परिसरात ओसाड माळाची निर्मिती होत चालली आहे. Power Marathi news network, Jat, Hanumant Koli. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network.